प्रति ग्रामस्थ गुळूंचे कर्नलवाडी, पिसुर्टी, थोपटेवाडी, सुकलवाडी. संदर्भ: मौजे श्री क्षेत्र गुळूंचे बोलाई देवी मंदिर शेजारी होत असलेल्या खडी मशीन प्रकल्पाला दिलेल्या शासकीय परवानग्या रद्द करण्याबाबत. महोदय, वरील विषया स्वरूप खडी मशीन प्रकल्पास दिलेल्या सर्व शासकीय परवानग्या रद्द रद्दसाठी आपण प्रांत कार्यालय सासवड या ठिकाणी आमरण उपोषणासाठी सत्तावीस दोन तेवीस सोमवारपासून बसलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांना कळ कळवण्यात येते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरंदर तालुक्याच्या वतीने या अन्यायग्रस्त वरील गावातील नागरिकांना आम्ही जाहीर पाठी पाठिंबा जाहीर करत आहे. जय महाराष्ट्र. अभिजित दादा जगताप, तालुका प्रमुख, पुरंदर. आता आम्ही एक प्रांतांना एक पत्र देणार, ते पण तुम्हाला वाचून दाखवतो. मान्य श्री प्रमोदजी गायकवाड, उपविभागीय अधिकारी, पुरंदर. विषय: समस्त ग्रामस्थ गुळूंचे कर्नलवाडी, पिसुर्टी, थोपटेवाडी, सुकलवाडी या गावच्या शेजारील होत असलेल्या खडी मशीनच्या परवानग्या रद्द होण्याबाबत ही ग्रामस्थांची मागणी आहे. अर्जदार शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, तालुका प्रमुख अभिजित दादा जगताप. महोदय, विषयानुसार वरील गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रकल्प अन्यायकारक होत आहे, तरी या याला दिलेल्या परवानग्या रद्द करावी अशी वरील गावातील लोकांची मागणी आहे. तरी आपण त्या गावातील जनतेस न्याय द्यावा, सहकार्य करावे. माहितीसाठी प्रत अंबादास दानवे, विरोधी पक्षनेते, मा मा- सौ निलमताई गोरे, उपसभापती, विधान परिषद, माननीय अजितदादा पवार, विधानसभा विरोधी पक्षनेते, माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार. आपला अभिजितदादा जगताप, पुरंदर तालुका शिवसेना प्रमुख.
ओके.
अं, दादा, तुम्ही आज पाठिंबा दिलाय, काय वाटतंय तुम्हाला अं, की ही खडी क्रशर मशीन बाबत अं, काहीतरी सांगा आणि अं, त्या अं, तिथल्या लोकांचं, सात गावातल्या लोकांचं किती जीवन अं, बिकट होणार आहे ह्या खडी क्रशर मशीनमुळं?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची याबाबत पहिल्यापासून भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे. गेल्या तीन चार दिवसापूर्वीच आम्ही सकाळमध्ये वाचलो होतं बा सदरू गावामध्ये भोलाई मंदिराच्या शेजारी जे खडी क्रशरला परवानगी दिलेली आहे, त्या खडी क्रशरचं ब्लास्टिंग मला वाटतं एक पाच सात दिवसापूर्वी चालू झालं. ते ब्लास्टिंग चालू झाल्यानंतरच ग्रामस्थांमधून उत्स्फूर्त प्रतिक्रिया अशी होती की म्हणजे ब्लास्टिंग चालू झाल्यापासून मंदिराला तर तडे गेलेच आहेत, परंतु गावांमध्ये देखील म्हणजे आज जे ग्रामस्थ इथे उपोषणाला बसले, मग ते गुळूंचे असेल, कर्नलवाडी असेल, सुकलवाडी असेल, वाल्ला असेल, येथे सर्वच ग्रामस्थ आज या ठिकाणी कालपासून खडी क्रशरच्या परवानगीच्या विरोधात कालपासून आमरण उपोषणात बसलेले आहेत. तर आजचा हा त्यांचा दुसरा दिवस आहे. तर आमची प्राथमिकता की बाबा ह्या सर्व परवानग्या तातडीने रद्द कराव्यात आणि त्वरित ह्या ग्रामस्थांना लवकरात लवकर न्याय द्यावा, कारण आमरण उपोषण ही काही साधी सोपी गोष्ट नाही. आज चोवीस अठ्ठावीस तासानंतर बऱ्याचशा काही व्याधी त्याच्यामुळे उद्भवतात, ते आपण मागे देखील पाहिलेलंच आहे. परंतु आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आज ग्रामस्थांना देखील आदरणीय प्रांत साहेबांनी मला वाटतं आज स्थळभेट अहवालासाठी सांगितलं होतं की आज आम्ही स्थळभेट अहवाल जागेवर प्रत्यक्ष पाहणी करून तो देऊ, तो अजून देखील त्या बाबतीतची कुठलीही दखल किंबहुना साहेब तिथे गेलेले नाहीत असं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे आज देखील आमची परत एकदा विनंती आहे पुन्हा की साहेबांनी लवकरात लवकर स्थळ पाहणी करावी, स्थळभेट अहवाल मांडावा आणि लवकरात लवकर ती परवानगी कलेक्टर साहेबांकडनं त्वरित ती खारिज करून आणावी. अन्यथा ग्रामस्थांना जर उद्याच्या दिवसात न्याय मिळाला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षाच्या वतीने ग्रामस्थांसोबत आम्ही देखील परवापासून इथं बोलू बसू आणि निश्चितपणे ग्रामस्थांना शंभर टक्के न्याय द्यायचा प्रामाणिक प्र प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीने करू. अधिक सण मी बोलता परत एकदा महसूल खात्यातील संबंधित अधिकाऱ्यांना मी परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इशारा देऊ इच्छितो. आज देखील आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उपतालुका प्रमुख आदरणीय राजाभाऊ क्षीरसागर असतील, आमचे हेमंतजी सुकल आहेत, आमिरजी धुमाळे, येथे उपस्थित आमचे सासवड शहरचे राजेंद्रजी जगताप आहेत, हे सर्व सहकारी आज आम्ही इथं आवर्जून उपोषणास भेट देण्यासाठी आलो. परत एकदा मी अधिक समय काय बोलता प्रशासनास इशारा देऊ इच्छितो, उद्यापर्यंत हा विषय जर आपण निकाली काढला नाहीत तर परवा दिवशीपासून आम्ही ग्रामस्थांसोबत शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक इथं आपल्या कार्यालयासमोर परवापासून आम्ही देखील उपोषणात सहभागी.